काय करते Jayashri?
स्वयंपाक करते दाजी.
लय मोठा स्वयंपाक केला यार.
हा.
लय मोठा स्वयंपाक केला आज.
हो, मग नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला, नमस्कार भावा बहिणीला नमस्कार. लय मोठा स्वयंपाक केला हो दाजी.
हा, भरपूर स्वयंपाक केला आज.
हा.
भरपूर स्वयंपाक केला म्हणलं आधी.
आज माझी सगळी यायचीत की गणपती इकडे जेवायला.
बर बर.
आपल्या घरची सगळी येणार आहे ती दाजी.
हां हां.
मी चपात्या करायला लागले. हो का, वांग्याची भाजी केली बघा दाजी. खाली या जरा. हो का, हो काय असं वांग केले बघितलं का? भरून वांग केले ही.
चांगलं झालंय.
चांगलं आहे का? नाही, हो काय बटाट्याची भाजी बघा.
हो, चांगली झाली भाजी.
चांगली आवडली का तुम्हाला दाजी?
हो.
बरं झालं तुम्हाला आवडली म्हणजे कसं आहे, समाधान वाटतो मला बी.
हां.
आणि ह्या काही भात आहे.
हां.
पळी पडली मी त्याच खाली की दाजी.
हां हां.
हा.
बर बर बर.
हा.
अजून काय दुसरं नवीन केलं एक?
नवीन होय, लाडू केले की तुम्हाला दावायचं राहिले की. आपल्याला लय आनंद माझी माणसं आनंदात असली का मग आपण खुश असते. हो का लाडू बघा, या इकडे दाजी.
भरपूर केलेत लाडू बी.
चांगले आहेत का?
हो.
हा.
बर बर. एखादं गाणं म्हणावं सासू बिसूचं.
हा.
गाणं म्हणावं एखादं सासूचं.
तुमच्या आईवर तयार केलेलं गाणं होय?
हो.
म्हणजे काकूवर आपल्या?
हो.
सासूचं गाणं.
हो.
अहो रात्री मी माझ्या एका माता बहिणीचा फोन आला दाजी बरं का.
हां.
म्हणल्या ताई सासूचं गाणं. म्हणलं ताई मी किती वेळेस टाकलंय, तुम्ही ऐका. म्हणल्या नंतर टाका तुम्ही.
हां.
बरं ठीक आहे, जमतंय म्हणलं टाकते. आता लय वेळ झाला स्वयंपाक करते दाजी.
बर बर.
आई म्हणत होती चहा घे, मग चहा घेत बसले की वेळ जाते. लय मोठा स्वयंपाक, माझी माणसं यायची सगळी.
कुणाला करू देत नाही स्वयंपाक, एकटीच करते रस्ता रे.
तसं नसतं होय, म्हाताऱ्या माणसाला सुधरत असते होय. तिला बसलेलीच लांब बरं, डबल डबल राडा होतो.
हां.
म्हातारा माणूस निवांत बसलेलंच बरं.
बर बर.
काय तर स्वयंपाक करू दे म्हणते आई, सुधरत असते होय. आता तिसरंच काहीतरी करून ठेवली. बर.
म्हण एक गाणं एखादं मग.
म्हणते त्या ताईचा फोन आला, सासूवर गाणं म्हणा म्हणल्या. मी म्हणलं तुम्ही ऐकेल नाही म्हणल्या, येडीवर दिसा नाही हो आलेला तेवढा येते. त्या ताईसाठी म्हणते तर ऐका गाणं. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. अहो लय आठवणीची सासूची. गावात घरी गेले का दाजी, तुमची आई अशी बसलेली असायची.
हां.
मी गेले की म्हणायची आलीच होय ग तू, झालं का तुझा व्हिडिओ काढायचं, आलीच का?
हां.
मग मी म्हणायचे करा मग आपल्या दोघीला चहा करून पिऊ आपण, चला काकू.
बरं बरं.
क्षणा क्षणाला आठवण येते बाबा. चांगलं सासूला सांभाळा, आईला सांभाळा, वडिलाला सांभाळा. काय शेवटी सगळं इथंच आहे.
बरं.
सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन कर. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन कर. माझे लग्न झाले लवकर, माझे लग्न झाले लवकर, मला समजत नव्हतं काही, मला समजत नव्हतं काही. दाजी, तुम्हाला माहिती आहे ना, मला चपात्या बी करायला नव्हत्या का नाही?
नव्हतं नाही.
पुन्हा शिकविल्या मला सासूबाईनं.
हां.
मला समजत नव्हतं काही, तिनं स्वयंपाक शिकविला बाई. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकर. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन कर. जरी जाच तिने मला केला, जरी जाच तिने मला केला, मी मनावर नाही धरिला. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन कर, दिला तिने जीवन कर. आरती सूरज माझे बाळ. ऐका माता बहिणीनो, माझे लेकराचं काय नाव आहे. आरती सूरज माझे बाळ, सासू शिकवायची मला टाळ. आरती सूरज माझे बाळ, सासू शिकवायची मला टाळ. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हरिपाठ तिने शिकविला. सासूबाई हरिपाठ जास्त वाचायच्या माता बहिणीनो. हरिपाठ तिने शिकविला, गाणं म्हणाया लावायची मला. हरिपाठ तिने शिकविला, गाणं म्हणाया लावायची मला. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन कर, दिला तिने जीवन कर.
पती माझा ग परमेश्वर, म्हणजे दाजी, आपलं दाजीचा स्वभाव लय भारी आहे. म्हणून मी काय म्हणते, पती माझा ग परमेश्वर, स्वभाव आहे त्यांचा सुंदर. पती माझा तो परमेश्वर, स्वभाव आहे त्यांचा सुंदर. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, दिला तिने जीवनाकार. लय सासूची आठवण येते, आता काय करता.